एक भूमिपुत्र म्हणून काय भूमिका तुमची?
नवी मुंबई विमानतळाला दिबांचं नाव लागावा म्हणून हल्ली ब वलवलत नाही बरेच जणांचा जिभा, पण चौदा सप्टेंबरला जर खरा भूमित्र भूमिपुत्र असेल तर तो दिसेल चौदा सप्टेंबरला आमच्या सगळ्यांच्या सोबत उभा, तर आमच्या सगळ्यांच्या सोबत उभा. खरं तर नवी मुंबई विमानतळाला दिबांचे व्यतिरिक्त असं कंचं व्यक्तिमत्व आहे आम्हाला सांगा की त्याला नाव लागला पाहिजे, असं व्यक्तिमत्वच नाही. ज्यांनी पूर्ण देशाला म्हणजे स्त्री भ्रूण हत्या विरुद्ध ज्यांनी कायदा निर्माण केला ते आमचे दिबा होते. अरे ते आवरे वर्ष आमदार राहिलं, आवरे वर्ष खासदार राहिलं, आपल्या महाराष्ट्राचं विरोधी पक्षनेते राहिलं, तरी पण त्यांचं घर त्यांनी स्वतःचा व्यक्तिगत विकास केला नाही. तर त्यांचं घर कोणी बांधला तर लोकांनी बांधला. अख्खे देशांना नाही, जगान असा एकमेव नेता आहे त्याचा घर लोकांनी निधी जमा करून बांधला. आज विचार करा तर तवराच म्हणजे असा नेताच त्यांचा इथे भेटणार नाही. आणि आमचा तर या नावाला आम्ही शेवटपर्यंत लढा देणार आहोत. आज खासदार बाळ्यामामा यांनी पुढाकार घेतला, आमच्या भूमिपुत्रांच्या वतीने त्यांचा आभार आहेतच. आम्ही जो कोणी नेतृत्व करेल आम्ही स्वतः नेतृत्व म्हणून उभं राहू, एवढं मी इथनं जाहीर
बरेचसे लोक आहेत आता जर आपण पाहिलं तर आधी आंदोलन करत होते, पण मात्र आता खासदार बाळ्यामामा ज्या पद्धतीने पुढे येत आहेत, इतर आपले समाजबांधव किंवा वरिष्ठ नेते का पुढे येत नाहीत, त्यांना काय आव्हान कराल?
नाही. आता मी त्यांना सांगतो, मला वाटतं येतील. ज्या प्रकारे माहोल झाले जरा.